राज्यात पावसाचा जोर ओसरला. राज्याच्या बहुतांश भागातून मोठा पाऊस काल कमी झाला. दोन ऑगस्टपर्यंत मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मुंबईसह कोकण पट्ट्याला एकोणतीस ते एकतीस जुलै दरम्यान पावसाचा येलो अलर्ट. रत्नागिरीच्या खेडमधील जगबुडी नदी इशारा पातळीवर, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला. मुंबईत तुरळक पावसाचा अंदाज. हवामान विभागाचा ग्रीन अलर्ट. पुढील आठवडाभर मुंबईसह उपनगरात ढगाळ वातावरणासह तुरळक पावसाचा अंदाज. संभाजीनगरच्या पैठणमधील जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता. धरण पाण्याची धरणामध्ये पाण्याची होणारी आवक पाहून दरवाजे उघड उघ दरवाजे उघडण्यात येण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यात सात दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं चंद्रिका नदीला पूर. पुरानं अमिनापूर आणि मुंडगाव गावचा संपर्क तुटला. उजनी आणि वीर धरणातून त्र्याहत्तर हजार क्युसेक पाणी भीमा नदी पात्रात. भीमा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. Jalgaon जिल्ह्यातील हतनूर धरणाचे बारा दरवाजे एक मीटरनं उघडले. संततधार पावसानं आणखी दरवाजे उघडण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. Gondia जिल्ह्यातील शिरपूर धरणाचे पाच पैकी तीन दरवाजे उघडले. तीन दरवाजातून दोन हजार दोनशे एकतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसानं बेळगाव जिल्ह्यातील गोकाक धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. पूल नसल्यानं गर्भवती महिलेवर गुडघाभर पाण्यातून वाट काढण्याची वेळ. संभाजीनगरच्या सय्यदपूर येथील गावाला जोडणारा नळकांडी पूल वाहून गेला. गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागली. बेळगावात खानापूर तालुक्यात शाळेवर आंब्याचं झाड कोसळलं. सकाळी शाळा सुरू होण्यापूर्वी झाड कोसळल्यानं मोठा अनर्थ टळला. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसानं झाड कोसळलं. मुंबईच्या भायखळा माझगाव परिसरातील नागरिक पाणी टंचाईमुळे त्रस्त. मुंबईची तहान भागवणारी धरणं ओव्हरफ्लो, मात्र भायखळा माझगावमधील नागरिक पाणीबाणीमुळे त्रस्त. मुंबईच्या एच पश्चिम विभागातील पाणीपुरवठा उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून चौदा तास राहणार बंद. पालिका बदलणार पाली हिल जलाशयाच्या इनलेट आणि आउटलेटवरील चार झडपा. चार दिवस पाणी उकळून पिण्याचं आवाहन.
पुण्यासह पिंपरी चिंचवडमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींना पत्र. राष्ट्रीय महामार्गांच्या रुंदीकरणाची मागणी. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या चौदा हजार पुरुष लाभार्थींची होणार चौकशी. घेतलेली रक्कम वसूल केली जाणार. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक. नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचं आयोजन. आगामी निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणीवर चर्चा. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल उद्या भाजपात करणार प्रवेश. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत होणार पक्षप्रवेश. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षपदाचा दिला राजीनामा. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांकडे सुपूर्द केला राजीनामा. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला वीस मिनिटं मंत्र्यांचा क्लास. वादग्रस्त विधानं, कृती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, फडणवीसांनी मंत्र्यांना सुनावलं. अजित पवार माणिकराव कोकाटेंवर नाराज असल्याची माहिती. तुमच्यामुळे सरकारची बदनामी, बोलताना भान ठेवायला हवं, अजित पवारांनी कोकाटेंचे टोचले कान. चूक झाल्यास राजीनामा देणं भारताची संस्कृती. कोकाटेंचा राजीनामा सरकार घेत नसेल तर हे बेशरम सरकार आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाही याचा अर्थ अजितदादांचं पक्षात काही चालत नाही, सरकारमध्ये ते शून्य झाले आहेत, बच्चू कडूंचा हल्लाबोल. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ छावा संघटना आक्रमक. छावा संघटनेकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी. छावा संघटनेचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांची घेणार भेट. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. उत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांना मिळणार प्रोत्साहनपर निधी. महिलांवरील प्रकरणं निकाली काढण्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना करणार. Gondia, रत्नागिरी आणि Washim या जिल्ह्यांमध्ये न्यायालय स्थापन करण्याचा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. घरगुती पार्टीला रेव पार्टी कसं ठरवता, एकनाथ खडसेंचा सवाल. डॉक्टरांनी पोलिसांना दिलेला रिपोर्ट मीडियाकडे कसा आला? मेडिकल रिपोर्टमध्ये छेडछाड होत असल्याचा खडसेंचा आरोप. जावयाचा मोबाईल, लॅपटॉप जप्त करून आमचे प्रायव्हेट फोटो व्हायरल केले, पोलिसांनी व्हिडिओ का बाहेर दिले, एकनाथ खडसेंचा आरोप.
खेवलकर हा खडसेंचा जावई असल्याचं तपासात समजलं. तपासाआधी याबाबत कल्पना नव्हती, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं स्पष्टीकरण. पोलिसांनी कुठल्याही पद्धतीचे फोटो व्हिडिओ पब्लिश केले नाहीत, पंकज भोयर यांचं स्पष्टीकरण. जावयाच्या अटकेनं व्यथित झाल्यानं खडसे असा आरोप करतात, भोयर यांची टीका. रोहिणी खडसेंच्या घराबाहेर पोलिसांची पाळत. सिव्हिल ड्रेसवरील पोलिसांना रोहिणी खडसेंनी विचारला जाब. पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस घरात शिरले. पोलीस घरावर पाळत ठेवत असल्याचा व्हिडिओ खडसेंनी दाखवला. प्रांजल खेवलकर यांना अडकवण्याचा प्रयत्न, एकनाथ खडसेंचा आरोप. घरात येण्याचा पोलिसांना अधिकार कोणी दिला, खडसेंचा सवाल. आरोपी बचावाचा प्रयत्न करत असतो, मला खात्री आहे पार्टी सुरू होती, प्रवीण दरेकरांचा आरोप. तपास यंत्रणांकडून तपास सुरू आहे, दरेकरांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे गणपतीत राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाण्याची शक्यता. ठाकरे बंधूंच्या पुढच्या भेटीचा मुहूर्त गणेशोत्सवाचा. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन दिल्या होत्या शुभेच्छा. राज्यातील विविध संघटनांचे प्रमुख घेणार मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. आज सकाळी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी घेणार भेट. भेट न दिल्यास आंदोलनाचा इशारा. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाला राज ठाकरे लावणार उपस्थिती. वर्धापन दिनाचं दोन ऑगस्ट रोजी पनवेलला आयोजन. शेकापचे नेते जयंत पाटील यांनी राज ठाकरेंची घेतलेली भेट. Nagpur खापरखेडा पोलीस स्टेशन आता Nagpur पोलीस आयुक्तालयाच्या कार्यकक्षेत. गृह विभागाच्या आदेशानंतर लवकरच छप्पन्न पोलीस कर्मचारी आयुक्तालयात होणार हस्तांतरित. मनपा जिल्हा परिषद निवडणुकांच्या पूर्वतयारीचा आयोगाकडून आढावा. संभाजीनगरमधील विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक. पनवेलमध्ये सुरू असलेल्या प्रो गोविंदा सीझन तीन निवड प्रक्रियेचा वाद चिघळला. प्रो गोविंदाचे अध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी जय जवान गोविंदा पथकाचे आरोप फेटाळले. प्रक्रिया पारदर्शक आणि नियमानुसारच झाल्याचा दावा. केवळ राजकारणासाठी काँग्रेसनं ऑपरेशन सिंदूरवर आरोप केले, मोदींचा काँग्रेसवर निशाणा. तुम्ही हेडलाईन मिळवू शकता पण देशाचं समर्थन नाही, मोदींचं वक्तव्य. डोनाल्ड ट्रम्प यांनी एकोणतीस वेळा युद्धबंदी केल्याचा दावा केला. जर ते खोटं असेल तर मोदींनी सभागृहात ट्रम्प खोटे आहेत असं म्हणावं. जर मोदींमध्ये इंदिरा गांधींमधील पन्नास टक्के हिंमत असेल तर त्यांनी हे म्हणावं, राहुल गांधींचं आवाहन. जगातल्या कुठल्याही नेत्यानं युद्ध थांबवलं नाही, पंतप्रधान मोदींनी लोकसभेत ठणकावून सांगितलं. जगातल्या कुठल्याही नेत्यानं ऑपरेशन सिंदूर थांबवायला सांगितलं नाही, मोदींचा पुनरुच्चार. पाकिस्तान मोठा हल्ला करणार असल्याचं अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी फोन करून सांगितलं होतं, मोदींची माहिती. मात्र गोळीचं प्रत्युत्तर गोळ्यांनी देऊ असं ठणकावून सांगितलं, मोदी कडाडले.
कोणत्याही देशानं पाकिस्तानला विरोध केलेला नाही, केवळ दहशतवादाचा निषेध केला, ही गंभीर स्थिती असल्याचं राहुल गांधींचं वक्तव्य. फक्त तीन देशांनी पाकिस्तानला समर्थन दिलं तर जगातील अनेक देशांचं भारताला समर्थन होतं, मोदींची लोकसभेत माहिती. भारताला जगभरातून पाठिंबा मिळाला पण काँग्रेसचा पाठिंबा मिळाला नाही, पंतप्रधानांचा काँग्रेसवर हल्लाबोल. जर सैन्यासाठी काम करायचं असेल तर तुमच्याकडे राजकीय इच्छाशक्ती हवी. दुसरं म्हणजे सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य द्यावं. इंदिरा गांधींनी सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, सभागृहात राहुल गांधींचं वक्तव्य. तर अतिरेक्यांविरोधात लढण्यास सैन्याला पूर्णपणे सूट दिली होती. कधी आणि कुठे कारवाई करायची हे सैन्यानं ठरवलं, लोकसभेत मोदींची माहिती. यात भारतीय सैन्याचा मोठा विजय झाला, मोदींकडून सैन्याचं कौतुक. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय हवाई दलानं कोणतीही चूक केली नाही, परंतु चूक भारतीय राजकारण्यांची होती. सरकारनं राजकीय स्वार्थासाठी हवाई दलाला हल्ला करण्यापासून रोखलं, राहुल गांधींचा आरोप. काँग्रेसने कधीच कारगिल दिवस साजरा केला नाही. काँग्रेसचे नेते लपून छपून पाकच्या सुरात सूर मिसळतात, मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. एवढ्या वर्ष सत्तेत असणाऱ्यांना देशाच्या व्यवस्थेवर विश्वास नाही, मोदी कडाडले. भारताचं परराष्ट्र धोरण अपयशी ठरत असल्याचा मी तीन महिन्यांपूर्वी दावा केला होता, मात्र तेव्हा लोक माझ्यावर हसले. तेव्हा पाकिस्तान चीनकडून डेटा गोळा करत होता, राहुल गांधींचा सभागृहात दावा. ऑपरेशन सिंदूर नावात देशभक्ती आहे, मात्र हा मीडिया ट्रायलसाठी केलेला तमाशा या ऑपरेशनमध्ये का प्राप्त झालं नाही हे कुणी सांगायला तयार नाही, प्रणिती शिंदेंचं विधान. स्वतःमध्ये हिंमत नसल्यानं नवख्या खासदारांकडून तमाशा बोलून घेतलं. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणाऱ्या प्रणिती शिंदेंवर मोदींचा निशाणा. लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान वापरलेला तमाशा हा शब्द संसदेच्या अधिकृत कामकाजातून वगळण्यात आलाय. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनी ऑपरेशन सिंदूरला सरकारचा तमाशा असं म्हटलं होतं. पाकव्याप्त काश्मीरला परत घेण्याची संधी नेहरूंनी सोडली. स्वातंत्र्यानंतरच्या निर्णयांची शिक्षा देश आजही देश भोगतोय, नेहरूंच्या निर्णयावर मोदींचा वार. पाकमधील अनेक दहशतवादी तळ भारताकडून जमीनदोस्त, मोदींचा लोकसभेत पुनरुच्चार. पाकच्या न्यूक्लिअर हल्ल्याच्या धमकीला आपण खोटं ठरवलं, मोदींचं वक्तव्य. ऑपरेशन सिंदूरचं श्रेय घेता मग हल्ल्याची जबाबदारी का स्वीकारत नाहीत, प्रियंका गांधींचा पंतप्रधान मोदींना सवाल. अमेरिकेनं शस्त्रसंधी जाहीर करणं हे मोदींच्या बेजबाबदारपणाचं प्रतीक असल्याची टीका. पहलगाम हल्ल्यातून पाकिस्तानला क्लीन चिट देण्याचा काँग्रेसचा प्रयत्न, अमित शहांचा लोकसभेत गंभीर आरोप. तर तीन दहशतवाद्यांना यमसदनी पाठवल्याचा दावा.
सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर काँग्रेसच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला, पण अमित शहांच्या नाकाखाली मणिपूर खाक झालं. सुरक्षेची जबाबदारी गृहमंत्र्यांची नाही का? प्रियांका गांधींचा अमित शहांवर थेट निशाणा. दहीहंडीला राष्ट्रीय खेळाचा दर्जा मिळावा, गोविंदा पथकांसह प्रो गोविंदा लीग आयोजकांची मागणी. तर यंदा दीड लाख गोविंदांना विम्याचं कवच. कोलकाता नाईट रायडर्स संघाचे मुख्य प्रशिक्षक चंद्रकांत पंडित यांचा राजीनामा. पंडित प्रशिक्षक असताना के के आरनं दोन हजार चोवीस मध्ये तिसरं I P L विजेतेपद मिळवलं होतं. भारताचे मुख्य प्रशिक्षक गंभीर यांनी क्युरेटरशी घातला वाद. ओव्हल मैदानाच्या खेळपट्टीवर समाधानी नाही. एकतीस जुलैपासून इंग्लंड विरुद्ध पाचवी कसोटी. फिनलंडच्या महेश तांबेचा टी ट्वेंटीमध्ये विश्वविक्रम. आठ चेंडूंत घेतल्या पाच विकेट्स. दोन हजार बावीस मध्ये बहरीनच्या जुनैदनं दहा चेंडूंत केला होता पराक्रम. ऑस्ट्रेलियाचा टी ट्वेंटी मालिकेतही क्लीन स्वीप. अंतिम टी ट्वेंटी सामन्यात वेस्ट इंडिजवर तीन गडी राखून मात. मालिकेवर पाच शून्यनं कब्जा. परफेक्शनिस्ट बॉलिवूड स्टार आमिर खानच्या घरी तब्बल पंचवीस I P S अधिकाऱ्यांची भेट. अधिकाऱ्यांच्या बसचा व्हिडिओ व्हायरल. प्रोबेशनरी अधिकाऱ्यांना भेटायचं होतं आमिरला. ओटीटीच्या जमान्यात अवघ्या प्रेक्षकांना शंभर रुपयात पाहता येणार आमिर खानचा सिनेमा. आमिरनं सुरू केलं जनता का थिएटर नावाचं यूट्यूब चॅनल. महिनाभर असणार यूट्यूबवर सिनेमा. देशाला हादरवणाऱ्या राजा रघुवंशी हत्याकांडावर येणार सिनेमा. हनीमून इन शिलाँग असणार सिनेमाचं नाव. सिनेमाचं ऐंशी टक्के शूटिंग इंदूर तर उरलेलं शिलाँगमध्ये होणार. भारतीय डॉक्युमेंटरी झिरो से रिस्टार्टचा जर्मनीत गौरव. जर्मनीत पटकावला ऑडियन्स पुरस्कार. ट्वेल्थ फेल या सिनेमाच्या निर्मितीच्या प्रवासावर आधारित सिनेमा. सुशांत सिंग राजपूत संबंधित प्रकरणी अभिनेत्री रिया चक्रवर्तीला नोटीस. बारा ऑगस्टपर्यंत न्यायालयाला उत्तर द्यावं लागणार. सीबीआयच्या क्लोजर रिपोर्ट संदर्भात नोटीस.